नमस्कार, Achiever Medical Counselling Centre मी सूर्यकांत शेवाळे तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. विद्यार्थी मित्रांनो, राऊंड वन ज्यावेळेस त्या ठिकाणी लागलेला होता, B M S B H M S कोर्सेसचा असेल किंवा मग M B B S B D एसचा असेल किंवा मग फिजिओथेरपीचा असेल, तर बरेच असे विद्यार्थी होते जे आमच्याकडे जॉईन आहेत किंवा आमच्याकडे जॉईन नाही आहेत. असे विद्यार्थी त्या ठिकाणी कॉल करायचे आणि विचारायचे की सर, नीटचं कन्फर्मेशन जे पेज आहे ते डाउनलोड कसं करायचं? आमच्याकडे नीट रिझल्ट आहे, परंतु नीटचं जे काही रजिस्ट्रेशन केलेलं फॉर्म आहे, कन्फर्मेशन पेज ज्याला आपण म्हणतो, तो फॉर्मच आमच्याकडे नाही आहे. आणि काही कॉलेज जे आहेत ते त्या ठिकाणी नीटचा कन्फर्मेशन फॉर्म सुद्धा मागतात. तर बरेच विद्यार्थ्याकडे त्या ठिकाणी नीटचं कन्फर्मेशन पेजच नव्हतं. तर विद्यार्थी मित्रांनो, राऊंड टूचा रिझल्ट त्या ठिकाणी चार ऑक्टोबरला लागणार आहे आणि ज्यावेळेस तुम्ही रिपोर्टिंगसाठी, फिजिकल जॉईनिंगसाठी किंवा मग ॲडमिशनसाठी ज्यावेळेस कॉलेजला जाणार आहात त्यावेळेस तुमच्याकडं नीटचं कन्फर्मेशन पेज जे आहे ते सुद्धा असणं आवश्यक आहे. तर ते डाउनलोड कसं करायचं या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, एन टी ए नीट असं जरी तुम्ही त्या ठिकाणी टाकलं तर फर्स्ट या ठिकाणी असा एखादा ऑप्शन येऊ शकतो, दोन हजार पंचवीस रिझल्ट. आता रिझल्ट कसा डाउनलोड करायचा ते पण बघूयात आणि नीटचं कन्फर्मेशन कसं डाउनलोड करायचं ते सुद्धा आपण बघूयात. तर यावर ज्यावेळेस तुम्ही त्या ठिकाणी क्लिक करणार आहात त्यावेळेस तुमच्या समोर जे पेज ओपन होणार आहे ते या प्रकारे त्या ठिकाणी पेज ओपन होणार आहे. तुम्हाला या रेड कलरवर त्या ठिकाणी काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे आणि जी काही तुमची माहिती आहे, ॲप्लिकेशन नंबर असेल, त्याच्यानंतर म्हणजे ज्यावेळेस तुम्ही नीटचा फॉर्म भरला त्यावेळेसचा ॲप्लिकेशन नंबर आणि त्यावेळेस जो काही तुम्ही पासवर्ड क्रिएट केलेला आहे, टाकलेला आहे, तो पासवर्ड या ठिकाणी टाकायचा आहे. ॲप्लिकेशन नंबर, त्याच्यानंतर पासवर्ड आणि हा जो काही कॅप्चा आहे हा त्या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. ओके, आणि त्यानंतर तुमचा त्या ठिकाणी रिझल्ट तुमच्या समोर त्या ठिकाणी दाखवण्यात येणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, इत्यादी माहिती त्या ठिकाणी टाकल्यानंतर तुमचा ॲप्लिकेशन नंबर, पासवर्ड आणि कॅप्चा टाकल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला लॉग इन करायचं आहे आणि लॉग इन केल्यानंतर तुमचा रिझल्ट तुमच्या समोर त्या ठिकाणी दिसेल. त्याच्यानंतर नेक्स्ट म्हणजे तुम्ही या वेबसाईटवर त्या ठिकाणी जायचं आहे आणि वेबसाईटवर त्या ठिकाणी गेल्यानंतर खाली एक त्या ठिकाणी ऑप्शन येईल डाउनलोड नीट यू जी दोन हजार पंचवीस कन्फर्मेशन पेज, या पे यावर त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर तुमच्या समोर असा सरफेस त्या ठिकाणी येईल आणि हा सरफेस आल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला एक ऑप्शन दिसेल लॉग इन. आता या लॉग इनवर तुम्हाला त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे.
लॉग इनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा पेज त्या ठिकाणी ओपन होईल आणि हे पेज त्या ठिकाणी ओपन झाल्यानंतर ॲप्लिकेशन नंबर तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचा आहे, तुमचा पासवर्ड टाकायचा आहे आणि कॅप्चा टाकायचा आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुमच्यासमोर त्या ठिकाणी तुमचं कन्फर्मेशन पेज त्या ठिकाणी ओपन होईल आणि ओपन झाल्यानंतर त्या ठिकाणी एक ऑप्शन येईल डाउनलोड किंवा मग send confirmation page via email I D असं सुद्धा त्या ठिकाणी ऑप्शन येऊ शकतो. तर त्या ठिकाणी तुम्ही बघायचं आहे, त्यानुसार ॲक्शन घ्यायची आहे आणि तुमचं कन्फर्मेशन पेज त्या ठिकाणी डाउनलोड करायचं आहे. खूपच इझी प्रोसेस आहे, फार घाबरण्याचं काम नाही, कारण बरेच कॉलेज असे आहेत ते त्या ठिकाणी नीटचं कन्फर्मेशन पेज त्या ठिकाणी मागतात. आता लॉग इन केल्यानंतर लॉग इन केल्यानंतर तुमच्यासमोर एक असं त्या ठिकाणी पेज ओपन होईल आणि या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, डाउनलोड कन्फर्मेशन पेज त्या ठिकाणी करायचं आहे. आणि या ठिकाणी जे काही ऑप्शन्स येणार आहेत या ऑप्शन मार्फत किंवा या ऑप्शन मार्फत मार्फत तुम्ही त्या ठिकाणी तुमचं कन्फर्मे कन्फर्मेशन जे पेज आहे ते त्या ठिकाणी डाउनलोड करू शकता. तर या प्रकारे तुम्हाला तुमचं नीटचं कन्फर्मेशन पेज त्याचप्रमाणे नीटचा रिझल्ट डाउनलोड करायचा आहे. जवळपास संपूर्ण विद्यार्थ्याकडे नीटचा रिझल्ट अवेलेबल आहे, परंतु बऱ्याच विद्यार्थ्याकडे त्या ठिकाणी नीटचं कन्फर्मेशन पेज उपलब्ध नाही आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे पेज त्या ठिकाणी डाउनलोड करून घ्या, कारण बरेचसे कॉलेजेस आहेत ते कॉलेज त्या ठिकाणी नीटचं कन्फर्मेशन पेजसुद्धा ॲडमिशन वेळी मागतात. विद्यार्थ्यांनी याची नोंद घ्यायची आहे आणि आपलं कन्फर्मेशन पेज त्या ठिकाणी काळजीपूर्वक ॲडमिशनसाठी त्या ठिकाणी डाउनलोड करून घ्यायचं आहे.